अजित पवारांचा केवळ वापर झाला, राज्यातून अजितदादांचं अस्तित्व संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला स्थान न मिळाल्याने या चर्चा रंगू लागल्यात. दादांनी राज्यमंत्रीपदाची ऑफर नाकारल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. दरम्यान प्रफुल्ल पटेल यांना राज्यमंत्रीपद द्यायचं नव्हतं तर दादांनी सुनील तटकरे यांना हे पद का दिलं नाही? प्रफुल्ल पटेल हे दादांसाठी खास का आहेत? यामागचा राजकीय अर्थ काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. दादांना हवेत प्रफुल्ल पटेल. दिल्लीच्या राजकारणाचे ज्ञान असणारे प्रफुल्ल पटेल यांनी युपीए सरकारमध्ये नागरी उड्डाण, अवजड उद्योग व सार्वजनिक उपक्रम अशी मंत्रिपदं भूषवली आहे. त्यांना स्वतंत्र प्रभार राज्यमंत्रीपद मोदी सरकारमध्ये देणं हे एका प्रकारे डिमोशन झालं असतं. यामुळे दादांना पटेल हे केंद्राच्या मूळ राजकारणात असावे असा हट्ट त्यांनी कायम ठेवलाय. शरद पवारांच्या मुशीत तयार झालेले पटेल यांनी दिल्लीतील राजकारणात चांगला जम बसवलाय. हाच पॉइंट अजितदादांसाठी प्लसमध्ये घेऊन जातो. दिल्लीपर्यंत भिस्त असावी यासाठी कॅबिनेट पद आपल्याला मिळावं यासाठी अजित पवार गट आग्रही होता. हे राज्यमंत्रीपद न स्वीकारण्यामागचं मूळ कारण मानलं जातं. पुढील कारण म्हणजे शिंदेचे सात खासदार असूनही राज्यमंत्रीपद स्वीकारलं, दादांना काय हरकत होती असा सवालही यावेळेस उपस्थित होतोय. दरम्यान राज्यमंत्रीपद नाकारण्यामागे आणखी एक मोठा राजकीय अर्थ दडलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सात खासदार निवडून आले, त्यांना एक राज्यमंत्रीपद देण्यात आलं. मात्र भाजपच्या केंद्रीय नेतृत्वापुढे आम्हाला राज्यमंत्रीपद नको हे बोलण्याचं धाडस अजित पवारांनी दाखवलंय. यामुळे दादांनी एक जागा नाकारली असली तरी शिंदेपेक्षा ते उजवे ठरताना दिसतायत. विधानसभा महापालिकेच्या निवडणुकीचा परफॉर्मन्स पुढील कॅबिनेट विस्तारावेळी अजित पवारांचा विचार केला जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मात्र मोदी सरकारचं कॅबिनेट एक्सपान्शन हे जवळजवळ एक दीड वर्षांच्या कालावधीनंतरच होत असतं. अशातच महाराष्ट्रात विधानसभा आणि महापालिकेच्या निवडणुकाही पार पडतील आणि यावेळी दादांना परफॉर्मन्स सुधारण्याची संधी मिळू शकते आणि बार्गेनिंग पॉवरही वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान अपयशाची जबाबदारी स्वीकारत अपयश अंतिम नसतं असं म्हणत अजित पवार पुन्हा कामाला लागलेत. मात्र येणाऱ्या विधानसभेत अजित पवार यांचा कस लागणार हे मात्र निश्चित. या संपूर्ण घडामोडीनंतर अजित पवार यांच्या घड्याळाचे काटे हे त्यांच्या विरोधात जातील की त्यांच्या सोबत असतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स जाणून घेण्यासाठी माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.